पुणे जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील गोविंद दूध प्रकल्पात राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह पाळण्यात आला. याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झालं. प्रकल्पाचे संचालक आणि कर्मचारी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आपल्या दर्जेदार उत्पादनांसाठी प्रसिद्ध असलेल्या आणि खूप कमी वेळात एक प्रतिष्ठित विश्वासार्ह दुग्ध पदार्थ उत्पादनांसाठी कंपनी म्हणून नावरूपास आलेल्या Govind milk and milk products या कंपनीने नुकतंच वाढलेल्या अपघातांना आळा घालण्यासाठी राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहाचं आयोजन केलं आहे. हा सप्ताह चार मार्च ते अकरा मार्चपर्यंत आयोजित केला गेला आहे. या सप्ताहाच्या प्रारंभी गोविंद मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सचे चेअरमन संजीवराजे नाईक निंबाळकर, कार्यकारी अधिकारी राजीव मित्रा, मुख्य वित्त अधिकारी अनंत धूत आणि गोविंद मिल्क अँड मिल्क प्रोडक्ट्सच्या दिग्दर्शिका अंजली निंबाळकर उपस्थित होत्या.
काम करायला त्रास होतोय, पण ज्या वेळेला ऍक्सिडेंट होतो त्यावेळेला मग मात्र आपण हे केलं असतं तर बरं झालं असतं, नंतर त्या गोष्टी आपण बोलत बसतो. पण आधीच ज्या काही सूचना असतील त्या पाळल्या तर काय बिघडतं. प्रताप यांनी सांगितलं की ज्या काही अडचणी कारखान्याला येतात, कारखान्याचं किती नुकसान होतं, कारखान्याचं नुकसान होतच होतं, परंतु ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये एखादी घटना घडते त्याचं किती नुकसान होतं. काही काही असे आपल्याला आपल्यामधलीही उदाहरणं देता येतील की पूर्णपणे एखादी गोष्ट सुरक्षेच्या दृष्टीने व्यवस्थित पाळली गेली नाही आणि पूर्णपणे त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त झालेलं दिसून येतं. आयुष्यात ते उठलेले जे काही काम करू शकत होते ते करू शकत नाही, कुणाचा हात गमवावा लागलाय, कुणाचा पाय गमवावा लागलाय, असे अनेक उदाहरणं आपल्यासमोर.
याप्रसंगी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. अपघाताच्या घटना सध्या वाढल्या आहेत.
कारखान्याला नुकसान होईल ते काही दोन पाच लाख जातील, कारखाना ते सहनही करेल, ती कंपनी सहन करेल, पुढे जाईल. तुम्हाला जे काही दुखापत झाली असेल, तुम्हाला जे काही व्यंग निर्माण झालं असेल, त्याला जबाबदार कोण राहणार? त्याला जबाबदार तुम्हीच राहणार. तुमच्या तुमच्या कुटुंबाला, तुमच्या एकंदरीत करिअरला, त्या सर्वाचा तुम्ही पूर्णपणे पुढचं तुमचं आयुष्य त्या अंधारामय करू शकता, एवढं मात्र जाणून घेण्याची निश्चित आवश्यकता आहे.
रस्ता सुरक्षा संबंधीची जागरूकता आणि सूचनांचे पालन केले तर मोठा अनर्थ टळू शकतो. अपघातांची शक्यता टाळता येत नाही, पण अपघाताला बळी पडणं किंवा त्याची भीषणता आपण नक्कीच कमी करू शकतो. त्यासाठी गरज आहे फक्त थोड्याशा जाणीवपूर्वक आणि सतर्कतेने नियम पाळण्याची, असं समुपदेशन मान्यवरांच्या भाषणातून करण्यात आलं.
आपला एक्सप्रेस वे असेल आणि आणखी कुठं ज्या ठिकाणी एखाद्या देशामध्ये पूर्णपणे सुरक्षता पाळली जाते त्या ठिकाणी ते एक्सप्रेस वे असेल, त्या ठिकाणी होणारे अपघात, आपल्या एक्सप्रेस वेवर होणारे अपघात याची तुलना केली तर मग लक्षात येईल की आपल्याकडे काय अपघात जास्त होत आहेत.
म्हणजे सुरक्षता पाळली, सूचनांचं पालन केलं तर निश्चितपणे आपल्याला अपघात टाळता येऊ शकतात, ते सिद्ध निश्चित करता येतं.
या सप्ताहाच्या निमित्ताने बाईक रॅली देखील काढण्यात आली. या रॅलीमध्ये विविध सुरक्षांबाबत घोषणा फलक घेऊन ही बाईक रॅली काढण्यात आली. यात सुरक्षा साधने तुमच्यासाठी, तुम्ही आहात कुटुंबासाठी या घोषणांचा समावेश होता. Govind milk and milk products he company समाज हितदायी असे उपक्रम गेली कित्येक वर्ष राबवतीये. Bureau report, Pune metro.